नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ज्येष्ठ नागरिकांसाठी आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा ₹7,000 जो मानधन योजना म्हणून राबवण्याचा आता जो विधेयक मांडण्यात आलेला आहे, त्या अंतर्गत काय प्रोसिजर आहे आणि कशा पद्धतीने ते योजना लागू होतील, हे सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये जो विधेयक मांडण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट ज्या योजना आहेत ते मी तुम्हाला आधी सांगून देते. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी दर महिन्याला ₹7,000 मानधन उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये ₹7,000 महिन्याला. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयापर्यंतचा शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा आणि त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयापर्यंतचं अनुदान आणि नागरिकांना जर ज्येष्ठ नागरिकाला वारस नसतील किंवा वारस त्यांची सांभाळ करत नसेल तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक टोल फ्री नंबर उपलब्ध करून देणे, अशा प्रकारच्या ह्या विधेयकमध्ये मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण समजून घेऊया समोरची प्रोसिजर आता काय होणार आहे याच्या अंतर्गत. तर ह्या योजनेअंतर्गत जर आपण व्याख्या बघायला गेलो तर एकत्रित काही असले तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे म्हणजेच पुरुष असो किंवा महिला असो, ज्यांची वय 65 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त असेल अशा नागरिकांना ह्या योजनेअंतर्गत पात्र असतील. त्यानंतर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा प्रकारची ही मागणी आहे. तर हे तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आहे आणि हा जो PDF आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. त्यानंतर उद्देश व कारणे याचे निवेदन काय आहे ते आता मी तुम्हाला सांगून देते. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यात जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची संख्या वाढत आहे, त्यांच्यासाठी ही सोयी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची ही मागणी करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये बघा जे प्रवासासाठी काय जे काही आहे ते ह्या ठिकाणी ही योजनेची माहिती तपशील दिलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही पॉज करून एकदा वाचू शकता. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनेसाठी कमीत कमी 65 वर्षे पूर्ण त्यावर वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे अशा प्रकारची देखील मागणी करण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत असे सुद्धा अशा प्रकारची माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर याच्यावर उत्तर काय दिलेलं आहे ते आता आपण बघणार आहोत. ह्या ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यायच्या सोयी सुविधा आहेत त्यासाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीत या अधिनियमाच्या खर्च नमूद करणे शक्य नाही आहे अशा प्रकारची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तुम्हाला विधेयक म्हणजे काय हे तुम्हाला समजून देते. विधेयक म्हणजे विधानसभेमध्ये मंजुरीसाठी मांडला जातो, तो मंजूर झाला की तो कायदा ऍक्ट होतो. साध्या भाषेत जर आपण समजायला गेलो तर विधेयक म्हणजे कायद्याचा मसुदा, तो सरकार किंवा खासदार आमदार विधानसभेत परिषदेत सादर करतो. याचा अर्थ असा की महाराष्ट्र शासन ज्येष्ठ नागरिकांना दरमहा ₹7,000 मानधन, आरोग्य सुविधा, निवारा इत्यादी देणार एक नवीन कायदा आपण आणत आहे अशा प्रकारची हे एक ऍक्ट होईल. पण तो सध्या प्रस्ताव विधेयक आहे. जेव्हा तो विधानसभेत मंजूर होईल आणि राज्यपाल त्यावर सही करतील तेव्हाच तो ऍक्ट बनेल, म्हणजे कायदा बनेल.
तर सध्या हा पास झालेला नाही आहे आणि जर पास होईल तर यावर GR येईल आणि ह्या संदर्भातली जी संपूर्ण व्यवस्थित माहिती आहे ते GR मध्ये देण्यात येईल. तर ते आपण जेव्हा ते पास होईल तेव्हा आपण ते व्यवस्थितपणे बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तर अशीच माहिती होती आजची. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.